सांग लवकर चल.
आणि तुझा पाय पण चांगला नाही.
यायला पायकून माझा चांगला नाही म्हणतो.
नाही त्याला.
भावानो इंग्लिश येत नाही भावाला, आपल्या जरा समजून घ्या. तर hello guys, welcome to my blog. तर गाईज आता निघालो कॉलेजला. तुम्ही म्हणाल आज निघालो कॉलेजला म्हणजे काही बरेच दिवसांना नाही, रोज जातो मी, पण आता जरा ब्लॉग बनवतोय. कॉलेजला जातो या कॉलेजच्या कॅम्पसमधलं काही दाखवणार नाही, पण बाहेर नाही जात मी, आतमध्ये फोन यायला अलाउड नाही. आता जातो आबीच्या घरी, आबीला घेऊन. तर गाईज आता आलो आहे आबीच्या इथं घरी. हा बघा आबीचा घर, हा आहे आबीचा घर. तर आबी आता निघाला नसेल, त्याला कुठून निघालाय काय. तर गाईज आता आबीला आणले घरी जाऊन आबीला. तर आम्ही जातो आता बस स्टॉपवर. आणि पाऊस आबीच्या घरी निघालेला आणि पाऊस बघा, पावसाची सुरुवात झाली. आता मी म्हटलं छत्री कशाला काढायची, आपल्या भावाकडे छत्री होती, मग छत्री कशाला काढायची. तर आता आम्ही स्टॉपवर पोचलेला. पाऊस बघा, पाऊस पडत नाही. आम्ही स्टॉपवर आलेलो कीच पाऊस पडत का नाही, ज्यावेळेस आम्हाला निघायचं तेव्हाच का पाऊस येतो. अभि याविषयी तुझं मत मला पाहिजे, सांग लवकर चल.
आणि तुझा पाय पण चांगला नाही, पाय पण चांगला
गजब बेइज्जती है।
नाही.
यायला पायकून माझा चांगला नाही म्हणतो. सांगा त्याला जरा अभि इंग्लिशमध्ये सांगा, सगळा सगळं इंग्लिशमध्ये सांग.
नाही, आकाश जेव्हा कॉलेजला येतो ना तेव्हा बस पण लेट येते.
हे खरं आहे पण हे खरं आहे, बस लेट येते पण अभि तू सांग इंग्लिशमधनं सांग जरा.
आज कसं काय? नको राहू दे आता, मी सांगत तिला समजणार नाही त्याला.
भावानो इंग्लिश येत नाही भावाला, आपल्या जरा समजून घ्या.
फोन आहेत ना ब्लूटूथचे, ते गाण्यात घातलं तरी आवाज जातो.
तर गाईज आता कॉलेजमधनं सुटलोय मी आणि कॉलेजमध्ये फोन न्यायला अलाउड नाही. आपल्यासोबत आहे प्रांजल. प्रांजल पहिल्यांदाच आपल्या आला आहे ब्लॉगला आणि तुम्ही ह्याला तर ओळखत नसाल.
अभि
स्माईल बघा त्याची, स्माईल स्माईल दाखव तुझी.
कुठे हा?
गाईज कॉलेजमधला काही जास्त दाखवता आला नाही तुम्हाला. नंतर मी घरी आलो. घरी आल्यानंतर जरासा रेंजला आलेलो, मी ओमकारला घेऊन आलो. तो ओमकार बघा कसा आयटमशी बोलतोय, का दाखवतो तुम्हाला. काय माहीत पडलाय मी ब्लॉग करतोय, आयटमशी बोलतोय गपचूप गपचूप एकटाच.
पळाला तिकडे, मी आलो जसा. चल घरी. अरे हा चल. तर तिकडं पळाला, मी इकडं आलो तसा. आणि इथं तुम्हाला माहिती आहे आपली मराठी शाळा. आणि हे आहे ते ग्रामपंचायत. ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतमध्ये वायफाय आहे फुकटचा, पाहिजे तेवढा वापरायचा. तर काही आता आलोय घरी आणि पाऊस लागतोयच, पाऊस ना भिजत यायला होतोय. आणि इकडं शेती खाली लावलेली, त्या घराच्या पूर्ण वाटली शेतीच आहे. इकडं आमची खाली हे आणि काजूची दोन झाड आहेत, पप्पाने आणलेले आहेत. आणि हा पपईचं झाड झालंय मोठं इथं. आणि आपली गाडी असं घर आहे, घर आहे आपलं बाहेरून. हा इकडं वाडा आहे, इकडं पण शेती आहे, इकडं पुढे शेती आहे. हा नाही करत इथला तोंडा अजून. तर काही जास्त ब्लॉग मोठा नाही झाला आहे, तर काही ब्लॉग इथंच एंड करतो. Bye bye.